माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची रात, पडलं चांदण डोंगरात, दिवट्या पेटवणी हातात, सारा आनंद देवळात. गळा कवाळ्याच्या माळा घेऊनी परडी हातात, गळा कवाळ्याच्या माळा घेऊनी परडी हातात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंक वाचलेन तिला नाही त्याची वाण, साडी चोळीचा गमान देते अंबेला नेमान. सडा पडला या कुंकाचा त्या बाजारपेठेत, सडा पडला या कुंकाचा त्या बाजारपेठेत, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाय मुखात नाऊन केस मोकळे सोडून, आली अंबिका चालून भाळी मळवट भरून, येते हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, येते हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वारा गार गार सुटलाय, काटा अंगावर फुटलाय, उद कापूर पेटलाय, सारा सुगंध सुटलाय. मला सुचेना काही बाई या थंडीच्या लाटात, मला सुचेना काही बाई या थंडीच्या लाटात, वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाडी चालली घुंगराची, वाट लागली डोंगराची, ओढ मनात अंबेची, केली तयारी जत्रेची. बंधूच्या गण येईन ग त्या जत्रेच्या नेटात. बंधूच्या गण येईन ग त्या जत्रेच्या नेटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.